श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मनात नेहमी वाईट आणि निगेटिव्ह विचार येतात का? खूप टेन्शन असतं का? कसला तरी त्रास होतोय का? मनातल्या मनात कसलं तरी दडपण आले का? तुम्हाला काही प्रश्न आहेत पण त्याचे उत्तर मिळत नाहीत का? तर मित्रांनो, एक गोष्ट करा, एक काम करा. सगळे वाईट विचार आणि निगेटिव्ह विचार आहे आणि जेवढं काही टेन्शन तुमच्या आयुष्यात असेल ते सगळं लवकरात लवकर तुमच्या मनातून, तुमच्या डोक्यातून आणि आयुष्यातून निघून जाईल. आणि हा चमत्कार भरपूर लोकांना आलेला आहे. फक्त मन लावून विश्वास ठेवून हे एक काम करा आणि विश्वास तुमच्यावर आणि स्वामी समर्थांवर ठेवा. कारण मनात वाईट विचार आणि निगेटिव्ह विचार हे कोणी देऊन जात नाही, आपण ते स्वतः निर्माण करतो सारखा सारखा तोच विचार करून. जर आपण विचार करणंच बंद केलं तर तर कोणालाही टेन्शन येणार नाही. आणि भरपूर लोक असे असतात जे नेहमी सकारात्मक विचार करतात, नेहमी आनंदी राहतात, कारण ते विचार कमी करतात, त्यामुळे ते नेहमी हसत खेळत राहतात. तर तुम्हाला एक काम करायचं आहे आणि यामुळे तुमचे विचार निगेटिव्ह, वाईट किंवा हे सगळं जे काय आहे ते हळूहळू कमी होत जाईल आणि तुम्हाला कळणार सुद्धा नाही. पण तुम्हाला हे काम केव्हाही करता येईल, कोणत्याही वेळेला करता येईल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला हे काम दररोज न विसरता न चुकता करायचं आहे. सकाळी करा किंवा रात्री करा, पण ते काम करा. आता हे काम म्हणजे काय आहे, तर तुम्हाला एका शांत जागेवर कुठेही जिथे तुम्हाला शांतता मिळेल, बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा टेरेसवर, कुठेही जिथे तुम्हाला शांतता मिळेल तिथे डोळे बंद करायचे आणि फक्त डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ असं मनातल्या मनात तुम्हाला बोलायचं आहे. पाच मिनिटे बसा, दहा मिनिटे बसा किंवा जेवढा वेळ तुम्हाला बसता येईल तेवढा वेळ बसा. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी त्रास होईल, पण जेव्हा रोज बसाल तेव्हा हळूहळू त्याच गोष्टीची तुम्हाला सवय होईल. अगोदर पाच मिनिट, नंतर दहा मिनिट, असं म्हणजे हळूहळू तुम्ही वेळ वाढवत जा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही आणि चांगलेही वाटू लागेल आणि मनातले वाईट विचार हळूहळू कमी होतील. हे ऑटोमॅटिक होत नाही, हे स्वामींमुळे होतं. ही एक प्रकारची स्वामींची सेवाच आहे, एक प्रकारचा प्रयोग आहे जो तुम्ही स्वतःवर करता, स्वतःच्या बुद्धीवर, डोक्यावर करता आणि मनावर देखील. तर हे सगळं केल्यामुळे तुमचं जीवन आणि आयुष्य देखील स्वामीमय होईल. तर फक्त अगदी पाच मिनिट हे करा, पाच मिनिट स्वतःला द्या आणि असं समजा की एक प्रकारचं हे मेडिटेशनच आहे आणि मेडिटेशनचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि हे आहे स्वामींचं मेडिटेशन. श्री स्वामी समर्थ. हे विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.